नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील एक धक्कादायक बातमी समोर येत असून मालेगाव तालुक्यातील दाभाड येथील अन्नपूर्णा नावाच्या लाकडाच्या वखारीत एक तरुण गोकुळ उखा पवार हा कटर मशीनच्या पात्यात येऊन मरण पावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर तरुण याच ठिकाणी काम करत असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटनास्थळी पोलिसांनी भेट घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास पोलिसांनी सुरू केला आहे. Vaadal News चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
इथं जी घटना झाली वखारीवर, आदिवासी समाजाचा मुलगा, एक सर्वसाधारण एकदम गरीब कुटुंबातला, तो इथं रोजीरोटी कमवत होता. त्याची परिस्थिती जर पाहिली ती आता अचानक त्याच्या नशिबात होतं ती गोष्टी घडून गेलेली आहे. तर त्याला दोन लहान लहान मुलं आहे, त्याचंही काही जास्ती मोठं वय नाही आहे, 27-28 त्याचं वय आहे. तर जी घटना घडली ती घडून गेलेली आहे. तर समोरच्या मालकांनी कमीत कमी त्याची फॅमिलीचा विचार करून काही गोष्टींचा निर्णय द्यावा. तरी साधारण 11:30-12च्या दरम्यान घडलेली असेल.
मृत व्यक्तीचं नाव काय?
गोकुळ उखा पवार, रोकडबानगर, दाभाडी. तर आमच्या गावकरींच्या वतीने आमची सगळ्यांची तीच अपेक्षा आहे. त्याचं शेवटी ते नातलेक म्हणताय की जतपर्यंत काही निर्णय ठोस इथं आम्हाला होत नाही तत्पर्यंत आम्ही बाकीच्या पुरुष गोष्टी होऊ देणार नाही, असं नातेवाईकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि आम्ही गावकऱ्यांची सुद्धा, आमची सुद्धा तीच भूमिका आहे. बस एवढं बोलून थांबतो मी.
आमचा नेमर असा आहे की ते म्हणजे
तुम्ही तुमच्याकडून सांगून द्या एक शब्द.
गर्दी कमी करा रे, चला मागे सरका.
ते सरका मूवी ते थोडं मागे घेऊन कुठे?